नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट, आवक आलेली आहे सहा हजार तीनशे सात क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे चोवीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा एकोणतीसशे रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.